नमस्कार मित्रांनो, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आपला हा गोट फार्म आणि आपण दर दिवस आवर्जून माझे व्हिडिओ पाहत आहे, त्याबद्दल सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. तर मित्रांनो, आपलं अर्ध बंदिस्त असं शेळीपालन आहे. आपण शेतामध्ये फिरायला पण नेतो आणि घरी पण चारा टाकतो, जर शेतामध्ये नाही भागलं तर. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला जो शेळ्या, माझा जो विक्रीचा जो शेळ्या किंवा पिल्ले असतील, शेळ्या असतील, पिल्ले असतील, ज्यावेळेस मला विकायच्या असतात त्यावेळेस माझ्याकडं खूप अशा व्यापाऱ्यांचे नंबर आहेत आणि व्यापारी मला फोन करून बोलतात, दादा आहेत का माल? अगोदरच फोन करून विचारत असतात, माल आहे का दादा? तर मला कुठल्याही बाजारामध्ये किंवा इत इकडे इतर इतर कुठेही बाहेर घेऊन जावं लागत नाही विक्रीसाठी. माझ्या जागेवरती शेळ्या पिल्ले विकले जातात आणि जागेवरतीच व्यापारी येतो आणि माल खरेदी करतो. तर कालच आपला एक व्यवहार झालेला आहे. मी सात हजारांनी पिल्ले दिलेत, एक आठ नऊ पिल्ले आहेत. तर ते पिल्ले तुम्हाला दाखवतो, कसे वाटतात बुवा, स्वस्त गेले की महाग गेले, नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. तर बघा, ही समोर दिसते ही पाट आहे, ही सुद्धा आपण व्यापाऱ्याला सात हजाराला दिली आहे. तर ही साधारणपणे चार महिन्याची पाट आहे. तर कशी वाटते मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगायचं आहे. स्वस्त गेली की महाग गेली, चार महिन्याच्या आसपासची असेल. इथं बसलेली एक आहे बघा, ही पण त्याच पद्धतीमध्ये दिलेली आहे सात हजाराला, बघू शकता. ही पण आपण सात हजारालाच विकली आहे. तर मार्केटला नेत नाही आपण. तर चला अजून आतमध्ये आहे ते पण तुम्हाला दाखवतो, सगळे दाखवणार आहे मी. आपण कोणकोणते सात हजारांनी दिलेत पिल्ले, तर ते पिल्लेसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे बघा. त्याच्यामध्ये ते पाच बोकड आणि चार पाठी दिलेत बरं का मित्रांनो. तर बघू शकता, हा हा एक बोकड दिलेला आहे त्याच्यामध्ये. हे मागे सर बघा, हे पहा, हे तीन दिसतात, हे सुद्धा ते सात हजारांनी दिले आहेत आपण. पलीकडच्या गाळ्यामध्ये आहेत, ते पण दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण विक्री करतो त्यावेळेमध्ये ना कमीत कमी आपल्याला परवडलं पाहिजे आणि घेणाऱ्यालाही परवडलं पाहिजे, अशा पद्धतीने विक्री करायची, जेणेकरून आपला बी तोटा होणार नाही आणि त्यांचा बी तोटा होणार नाही. बघा, समोर हा बांडा बोकड दिसतोय, हा पण त्याच रेंजमध्ये दिलेला आहे सात हजाराला. हा काळा पण सात हजाराला दिलेला आहे, तो बांडा पण सात हजाराला दिलेला आहे. तर हे मित्रांनो पिल्लं चार महिन्याच्या आतलीच आहेत, काही काही साडेतीन महिन्याचीच आहेत, काही चार महिन्याची आहेत. म्हणजे अशा पद्धतीची पिल्ले आहेत बघा, चार महिन्याची, साडेतीन महिन्याची अशी पिल्ले आहेत. तर बघा, आता हे पिल्लूसुद्धा आपलं साडेतीन महिन्याच्याच आसपासचं आहे, तर हे सुद्धा आपण सात हजाराला दिले आहे. हा बांडा आहे तो पण सात हजाराला दिलेला आहे. पलीकडे बघा, तो एक बांडा आहे, त्याच्या पलीकडे दोन तीन तीन पलीकडच्या गाळ्यामध्ये आहेत बारकाले छोटे छोटे. तर अशा पद्धतीनं आपण जागेवरतीच त्यांची विक्री केलेली आहे मित्रांनो. तर विक्री करताना काय करायचं तुम्हाला सांगतो, आपल्याला काही त्याच्यामधला अंदाज नसतो. तर आपण काय करायचं विक्री करताना, जर आपण शेळीपालन करत असेल तर एक साधारणपणे पन्नास साठ किलोचा जो काटा असतो तो काटा आपल्याजवळ ती ठेवायचा आहे. प्रत्येक शेळीपालक बांधवांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनी आपल्याला पन्नास साठ किलोचा जो काटा असतो तो काटा आपल्याजवळ ठेवायचा आहे, वजन काटा. तर बघा, तो आपला वरती टांगल्या जातो, दूध दूध ज्याने मोजतो आपण लिटरमध्ये, त्या पद्धतीचा काटा असला तरी चालेल. तर त्या काट्याला काय करायचं, आता माझ्याकडं आहे तो, मी आता दाखवला असता पण तो तिकडं आहे. तर तो काटा असा आपल्या एखाद्या पत्र्याच्या हुकाला अडकवायचा आणि हुकाला अडकवायचा, त्याला दोन खाली बेल्ट लावायचे. आणि आपलं पिल्लो समजा आहे, आता समजा आता ही पिल्लो आहे, तर ह्या पिल्लाच्या पुढच्या बाजूला बेल्ट लावायचा, पालच्या बाजूला बेल्ट लावायचा आणि त्या काट्याला अडकवायचं आणि त्याचं वजन करायचं. एक अंदाज काढायचा आपल्याला, अंदाज काढायचा त्याचा की बुवा आता हे पिल्लू आपलं समजा पंधरा किलो जर भरलं, पंधरा किलो जर पिल्लू जर समजा भरलं तर साधारणतः याचे पैसे किती होऊ शकतात.
तर चारशे रुपये किलोने आपलं जिवंत गेलं पाहिजे. पंधरा किलोचे किती पैसे झाले चारशे रुपयांनी? सहा हजार रुपये झाले, बरोबर आहे की नाही? तर चारशे साडेचारशे रुपये किलोपर्यंत आपलं जाग्यावरती गेलं की आपल्याला परवडतं आहे बघा. तर याचे पंधरा जर किलो भरलं तर हे याचे सहा हजार रुपये होतात. आपण याला सात हजाराला विकले. आता याचं एक अंदाजे वजन धरलेलं आहे आपण पंधरा किलो. तर याच्यात काही सरस कमी सरस आहेत, कमी सरस असल्यामुळे याची पडतळ ही निघून गेलेली आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने जर आपण जर विक्री जर केली तर काय होईल, आपल्याला पण त्याचा अंदाज राहील आणि की बुवा आपला हा आता समजा याचं वजन आपल्याला कळलं आहे की याचं कि वजन आपल्याला कळालं आहे की आता याचं किलो वजन दहा किलो आहे. मग दहा किलो जिवंत आपल्याला जर द्यायचं जर म्हटलं तर दहा किलोचे किती पैसे झाले? चार हजार रुपये होतात. तर अशा पद्धतीने आपण वजन करायचं. साडेचारशे रुपये किलोने आपलं जाग्यावरती जिवंत गेलं पाहिजे, मग आपल्याला ते परवडते. साडेचारशे रुपये किलो. तुम्हाला सांगतो ते काय करतात, सातशे रुपये किलो, सातशे दहा रुपये किलो अशा पद्धतीनं वीस रुपये तीस रुपये अशा पद्धतीने ते विकतात. तर कमीत कमी आपण जिवंत द्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना जर कापल्याच्यानंतर वीस पंचवीस टक्के त्याच्यामध्ये घाण निघते, तीस टक्केच्या आसपास घाण निघते. दहा किलो जर असेल तर त्याच्यात एक दोन किलो घाण निघते. मग अशा पद्धतीनं आपण आपण जिवंत म्हणून द्यायचं तर जिवंतमध्ये आपल्याला कमीत कमी साडेचारशे रुपयांनी पैसे आलेच पाहिजे, त्यावेळेस आपल्याला ते परवडतं मित्रांनो. साडेचारशे रुपयांनी त्यांना घ्यायला परवडते आणि आपल्याला द्यायला परवडते. चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे याच्या आसपास आपल्या पिल्ल्यांचा आणि वजन करायचं. वजन केलं म्हणजे आपल्याला त्याचा अंदाज येतो. आपलं पिल्लू विक्रीसाठी हे पिल्लाचं आपल्याला एवढं एवढं वजन भरलं हे आपल्या लक्षात असतं, आपला अंदाज असतो आणि त्या अंदाजानुसार जर आपण ते जर पिल्लू विकलं तर बरोबर समोरच्याला पण घ्यायला बरं पडतं आणि आपल्याला पण द्यायला परवडतं. म्हणजे अशा पद्धतीने जर आपल्या शेळीपालनामध्ये मग तुमच्या शेळ्या असू द्या किंवा पिल्ले असू द्या, अशा पद्धतीने तुम्ही विक्री करायची. सर्व शेळीपालक बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी अशा पद्धतीने करा. आपला नाही म्हणून एक पन्नास एक किलोचा जो लिटरचा काटा असतो तो किलोमध्ये करायचा आणि त्याचं वजन करून बघा. तुम्ही जर कटईवाल्याच्या दुकानामध्ये जर गेला तर तिथं त्यांच्याकडं रेट फिक्स असतो आहे. समजा सातशे रुपये असेल, साडेसहाशे रुपये असेल तर त्यांचा रेट फिट फिक्स असतो आहे तो. मग ते मटण कशाचं आहे, बोकडाचं आहे का शेळीचं आहे का हे कशाचं आहे हे कोणी पाहत नाही. फक्त बोकडाचं मटण पाहिजे ना असं म्हणतात आणि घेऊन जातात. प्रत्यक्षात कापताना कोणी पाहिलेलं असते का तो बोकड कापला आहे का मेंढी कापली का शेळी कापली हे कुणालाच माहीत नसते.
त्याच्यामुळे त्यांच्याकडे शेळीचंही मटण जरी असलं तरी सातशेच रुपये किलो, बोकडाचं जर असेल तरी सातशेच रुपये किलो, म्हणजे अशा पद्धतीने ते विकतात. तर आपलंसुद्धा नुकसान होऊ नये म्हणून आपण काय करायचं, आपल्याजवळ एखादा काटा ठेवायचा आणि त्या काट्याच्या माध्यमातून आपल्या पिल्ल्यांचं वजन किती आहे या त्याचा अंदाज काढायचा आणि कमसे कम साडेचारशे सव्वा चारशेच्या आसपास आपलं जागेवरती जिवंत विक्री झाली पाहिजे पिल्लाची किलोवरती. त्यावेळेस मग आपल्याला पण परवडतं आणि समोरच्याला पण परवडतं. तर ठीक आहे मित्रांनो, असेच आपले माहितीपूर्ण नवनवीन खूप व्हिडिओ येणार आहेत आणि व्हिडिओ आहेत पाठीमागंसुद्धा आपले खूप भरपूर व्हिडिओ आहेत की शेळ्यांना जंतनाशक कसं करायचं, चारा व्यवस्थापन कसं करायचं, खुराक कसा द्यायचा, अशा सर्व पद्धतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आहे. तर नक्की व्हिडिओ पाठीमागे जाऊन बघा. कुणाला काही शंका कुशंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि पाठीमागे आपले खूप भरपूर व्हिडिओ आहे, तर त्या व्हिडिओद्वारे सुद्धा तुम्हाला खूप माहिती मिळून जाईल. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभारी आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट मात्र जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.